आपण जर बघितलं असेल तर शेतकऱ्याच्या आणि तिथं राहणाऱ्या स्थानिकाच्या मुळावर उठून त्याला सगळं बेचिराग करून, त्याला प्रपंचातनं बाहेर काढून, त्याला भिकेला लावून जर कोण सांगत असेल की आम्ही तुमचा विकास करतोय, मला वाटतं ह्याच्यापेक्षा दुर्दैवाची गोष्ट कुठली असू शकत नाही. विकासाच्या आड कोणी नसतं, विकासाच्या आड कोणी येणारही नाही. पण अशा पद्धतीनं इथल्या स्थानिकांना, ज्या आई तुळजाभवानीचं महत्त्व आहे त्या क्षेत्राचं, ज्या शहराचं अर्थकारण त्या मंदिरावर चालतं, ज्यांचा प्रपंच त्या मंदिराच्या ह्याच्यावर चालतो, मला वाटतं अशा सामान्य माणसाचा पण आणि शेतकऱ्याचा पण विचार सरकार नावाच्या यंत्रणेनं करणं अपेक्षित आहे आणि तो करावा हीच अपेक्षा आहे.
दादा दादा, आत्ताच थोड्या वेळापूर्वी तुळजापूरचे आमदार या ठिकाणी राणा पाटील या ठिकाणी येऊन गेलेले आहेत आणि त्यांचा आत्ताच एक व्हिडिओ मी ऐकला होता की त्यांनी त्यामध्ये असं म्हटलं की बहुतांश शेतकऱ्याचं जर म्हणणं असेल करायचा, होऊ द्यायचा नाही तर नाही होणार आणि जर शेतकऱ्यांचं म्हणणं आलं तर आम्ही करणार पण, तर असंही त्यांनी या ठिकाणी विधान केलेलं आहे.
त्यांच्या विकासाच्या बाबतीत तर कौतुक करावं तेवढं कमी आहे. तुम्ही कधी तेरला आल्यावर बघा की 40 वर्ष संत गोरोबा काकाचं मंदिर आहे आमच्याकडे, त्यांच्या डोक्यावरचे पत्रे बी निघाले नव्हते. तेच पाटील पिता पुत्र त्यावेळेस 40 वर्ष मंत्री होते, त्यांच्याकडे सत्ता होत्या सगळ्या. ते नुसतं विकासाचं बोलायचं, दाखवायचं. अजून एक नवीन पद्धत आली आता. आजचं जे तुमचं IT टेक्नॉलॉजीचं युग आहे का, त्याच्यात काय करते, तुळजाभवानीचं मंदिर 1000 कोटी खर्च केल्याच्या नंतर कसे दिसेल, फक्त कॉम्प्युटरवर. बरं, आमचं म्हणणं विकासाच्या बाबतीत आम्ही कुठंच आड येत नाहीत किंवा आड येणारही नाही, पण इथल्या स्थानिक लोकांचा ज्याचा सगळा उदरनिर्वाह त्या मंदिरावर अवलंबून आहे त्या ठिकाणचं महत्त्व कमी करायचं आणि दुसरीकडं मला वाटतं बगलबच्च्याच्या ज्या तिथं जमिनी आहेत तिथं त्या ठिकाणी त्या जागेचं महत्त्व वाढवावं म्हणून ते त्या ठिकाणी विकासाची काही कामं करायची. मला वाटतं ह्या पद्धतीचं घाणेरडं प्रकार इथं चालू आहे आणि मला वाटतं की तुळजापूर शहरातली आणि तालुक्यातली सुज्ञ जनता हा त्यांचा प्रयत्न निश्चितपणे हाणून पाडेल.
दादा, पण वारंवार शेतकऱ्याला पीक विमा असेल किंवा असे रस्त्यासाठी असेल तर वारंवार शेतकऱ्यांना रस्त्यावरच उतरायची वेळ येते.
सगळ्यात सॉफ्ट टार्गेट मला वाटते सरकारला सापडते कोण तर शेतकरी. विम्याचं नाव घेतलं बरं झालं तुम्ही विम्याचं काढलं. पीक विम्याच्या नावाखाली आमचा शेतकरी 1 रुपया भरतोय, पण बाकीचे 17,999 आमच्या टॅक्समधले पैसे देतात ना कंपनीला एका हेक्टरला. म्हणजे एका हेक्टरसाठी 18,000 रुपये कंपनीच्या घशात घालतात, घशात म्हणण्यापेक्षा माड्यावर घालतात. आणि पुन्हा भिकाऱ्याने आम्ही त्यांच्या मागं लागायचं, आम्हाला विमा द्या, आम्हाला विमा द्या म्हणून. आणि त्याच्यातल्याच कुणीतरी शहाण्याने यायचं आणि काहीतरी 5-10 हजार रुपये द्यायचे आणि पुन्हा भाव खाऊन जायचं, आम्ही विमा मिळवून दिला.